जालना मतदारसंघात अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी द्या, काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला यांच्याकडे अब्दुल हाफीज यांची मागणी. जालना विधानसभा मतदारसंघात अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी देण्याची मागणी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांना माजी शहराध्यक्ष अब्दुल हाफीज यांनी आज प्रत्यक्ष भेटून केली आहे. आज सोमवारी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील जिमखाना क्लब इथं जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले हे होते, तर राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांची प्रमुख उपस्थिती होती. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी मंत्री नसीम खान, अमित देशमुख, सतेज पाटील, खासदार कल्याण काळे, आमदार राजेश राठोड, राज्य सचिव नाना गावडे, जालना जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शहर अध्यक्ष शेख मेहमूद, माजी आमदार सुरेश जेथलिया आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी शहराध्यक्ष अब्दुल हाफीज यांनी राज्य प्रभारी श्री चेन्नीथला यांना प्रत्यक्ष भेटून एकोणीसशे एकोणनव्वद पासून आज पावेतो काँग्रेस पक्षासाठी केलेल्या विविध उपक्रमाची माहिती दिली. सोबत बायोडेटा देऊन आगामी विधानसभा निवडणुकीत जालना विधानसभा मतदारसंघातून अल्पसंख्याक समाजाला उमेदवारीसाठी प्राधान्य देऊन स्वतः देखील उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची माहिती दिली. श्री चेन्नीथला यांनी देखील श्री हफीज यांचे म्हणणे ऐकून पक्ष निश्चितच दखल घेईल असं सांगितलंय.